Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्यात रविवारपासून संततधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून नदी व नाला काठावरील गावांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने पुढील 24 तासासाठी रेड अलर्ट दिल्याने भंडारा जिल्हा प्रशासन सतर्क झाले आहे. संभावित धोका लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने आज 11 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. रविवार ते मंगळवारच्या पहाटेपर्यंत जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे वैनगंगेचे जलस्तर मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यातच गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही मोठा पाऊस झाल्याने पाण्याची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 वक्र दरवाजे उघडण्यात आले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आले असल्याने नदी काठावरील गावांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. सद्यस्थितीत भंडाराजवळच्या कारधा जुना पूल येथे वैनगंगा नदीचे पाणी पातळी 246.35 मीटर इतकी असून वैनगंगा नदीने धोक्याची पातळी गाठली आहे. सदरची परिस्थिती लक्षात घेता भंडारा जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. भारत बांगलादेश सीमेवर चोपडा येथील BSF जवान अरुण बडगुजर शहीद झाल्याने त्यांचे पार्थिव यांच्या राहत्या घरी आणण्यात आले. वंदे मातरम, वीर जवान अमर रहे अशा घोषणा तेथील उपस्थित समुदायाकडून देण्यात आल्या. देशभक्ती परगीत लावून शहीद जवानांचे पार्थिव ग्रामीण पोलीस स्टेशनपासून घरापर्यंत आणण्यात आले. यावेळी शहरातील नागरिक, विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक पदाधिकारी तसेच महिला ठिकठिकाणी उपस्थित होत्या. मुंबईत सध्या गुन्ह्याच्या चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असून त्यामुळे सामान्य नागरिक अगदी हैराण झाले आहेत. सध्या गणेशोत्सवादरम्यान सर्वत्र आनंदाचं व उत्साहाचं वातावरण आहे. या दरम्यान अनेक भाविक गणरायासाठी अनेक भेटवस्तू घेतात, दागिने घडवतात. मात्र गणपती बाप्पासाठी घडवलेलेच दागिने चोरण्यात आल्याची धक्कादायक घटना कल्याणजवळ घडली होती. दोन अल्पवयीन मुलांच्या मदतीने दोघा चोरट्यांनी हे कृत्य करत लाखो रुपयांच्या दागिन्यांवर डल्ला मारण्यात आला. अखेर मुंबई लोहमार्ग गुन्हे शाखा कल्याण युनिट पोलिसांनी CCTV फुटेजच्या मदतीने चोरांचा शोध घेत त्यांना बेड्या ठोकल्यात. राज्यात गेल्या काही दिवसांपासून झिका आजाराचे रुग्ण वाढत असून आतापर्यंत 128 रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. मुंबईत अजून काही रुग्ण सापडलेले नसले तरी सार्वजनिक आरोग्य विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. झिका हा डेंग्यू आणि चिकनगुनियासारख्या एडिस डासांमुळे पसरणारा आजार आहे. हा आजार प्राणघातक नसला तरी झिकाची लागण झालेल्या गर्भवती महिलांना त्याचा अधिक धोका असतो. त्यामुळे नवजात अर्भकांचा मेंदूचा आकार लहान होऊ शकतो असे वैद्यकीयांनी सांगितले.
पनवेल महापालिका क्षेत्रात डोंबारीचा खेळ करणाऱ्या डोंबारणीला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर रुग्णवाहिका न मिळाल्याने चक्क मोटारसायकलीला हातगाडी बांधून दवाखान्यात न्यावे लागल्याची घटना घडली आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर या महामार्गांच्या वेशीवर असलेल्या शहरातील आरोग्य सेवांचा भोंगळ कारभार यामुळे उघड झाला असून सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नागपुरात धरमपेठ महिला बँकेत गोळवलकर गुरुजी यांच्या तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी उपस्थिती लावली. यावेळी मोहन भागवत यांनी भूमिका मांडताना धर्माबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. धर्म म्हणजे स्वयंपाकघर नाही, तर धर्म म्हणजे समाजाचं काम करणं होय, असं मोहन भागवत यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. पुरुष जी कामं करू शकतात ती महिला देखील करू शकतात आणि पुरुष जी कामं करू शकत नाहीत ती कामंही महिला करू शकते. महिलांना मोकळीक दिली तर सर्वांचा उद्धार करू शकते, सगळ्यांचं चांगलं होईल याचा विचार करून महिला काम करते. अवघ्या 30 वर्षात ही संस्था मोठी झाली आहे, कारण या संस्थेत मातृशक्तीचा वाटा आहे. गोळवलकर गुरुजींच्या तैलचित्राचं अनावरण एक चांगली गोष्ट आहे, अशी भूमिका मोहन भागवत यांनी मांडली. राज्य सरकारने वैतरणा खोऱ्यातील 19.90 TMC पाणी मराठवाड्याकडे वळवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी सर्वेक्षणाला सुरुवात केली आहे. मात्र वैतरणा खोऱ्यातील गावे पिण्याचे पाणी व सिंचनाच्या पाण्यापासून वंचित असताना हे पाणी मराठवाड्याकडे वळवण्याच्या निर्णयाला आता स्थानिकांनी विरोध दर्शविला आहे. वाडा तालुक्यातून तानसा, वैतरणा, पिंजाळ, दहजे व गारगाई अशा 5 नद्या वाहतात. या नद्यांच्या पाण्याचे योग्य नियोजन नसल्याने मार्च एप्रिल महिन्यातच त्या कोरड्या पडतात. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना उन्हाळी पिके घेता येत नाहीत. यातील वैतरणा व पिंजाळ या नद्यांवर बंधारे बांधण्यात आल्याने बंधारे बांधलेल्या ठिकाणी अमराही पाणी उपलब्ध होते, उर्वरित ठिकाणी मात्र नदी कोरडी पडते, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. पश्चिम विदर्भातील 4 महिन्यात अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं आहे. यवतमाळ जिल्ह्यात 1,75,000 हेक्टरवर शेतपिकाचे नुकसान झाले आहे. यावर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी प्रतिक्रिया दिली असता ते म्हणाले की नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहेत. तर सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्यास सुरुवात झाली असून सरकारची शेतकऱ्यांबाबत सकारात्मक भूमिका आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मुंबई भेटीनंतर महायुतीतील हालचालींना आलेला वेग, महाविकास आघाडीने आधीच जागा वाटपाची सुरू केलेली चर्चा यामुळे निवडणुकीचा माहोल तयार होत असतानाच आता नोव्हेंबरमधील विधानसभेच्या निवडणुकीची शक्यता गृहीत धरून निवडणूक आयोगाने देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. आयोगाच्या राज्य मुख्यालयाने तयारीला वेग दिला आहे. राज्यातील सर्व पदाधिकाऱ्यांकडून 13 सप्टेंबरला निवडणूक तयारीचा आढावा घेण्यात येणार आहे. गोंदिया जिल्ह्याला मुसळधार पावसाने चांगलेच झोडपले आहे. काल झालेल्या जोरदार पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आज अनेक ठिकाणचे पाणी ओसरले आहे. मात्र गोंदिया शहरातील सूर्याटोला भागात असलेला बांध तलाव पूर्ण भरल्याने पाणी ओव्हरफ्लो झालं आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. लोकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.